Gurupurnima Bhashan 2025. गुरु ज्ञानाचे मंदिर, गुरु आत्मा परमेश्वर, गुरु जीवनाचा आधार, गुरु यशाचे द्वार. गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, गुरुप्रमाणे शिष्य घडत असतो, म्हणून आपण आपल्या गुरूंच्या आज्ञेचे पालन करायला हवे. त्यांच्या शब्दांचा आदर करायला हवा. चांगला अभ्यास करून गुरुचा, देशाचा, शाळेचा व आई वडिलांच्या नावलौकिक करायला हवा. गुरुपौर्णिमेच्या आजच्या या विशेष दिवशी विश्वातील समस्त गुरुजनांना माझा प्रणाम. मानवी जीवनातील गुरुच्या महत्त्वाला साधू, संत आणि ऋषी मुनींनी अनेकदा सांगितले आहे. भारतीय संस्कृतीत गुरुचे स्थान अतिउच्च आहे. जरी बालकाच्या आई वडिलांना पहिला गुरु म्हटले जाते, तरी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक गुरुच कारणीभूत ठरतो. भविष्यातील एक चांगला नागरिक घडवण्यासाठी बालकाच्या बालमनावर गुरुच प्रभाव टाकतात आणि म्हणूनच आपल्या शास्त्रामध्ये गुरूंची महती काहीतरी अशा पद्धतीने गायली गेली आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवे नमः. अर्थात गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुरु ईश्वराचे दुसरे रूप असतात. आषाढ शुक्ल पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले त्या गुरुप्रती आदर व्यक्त करण्याचा, त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आपल्या जीवनात गुरूंचे नानाविध रूपे आपणास पाहावयास मिळतात. मूल गर्भात असल्यापासून आई त्यांच्यावर उत्तम संस्कार करते. आई आपली पहिली गुरु असते. निसर्गातील प्रत्येक कण आपला गुरु असतो, कारण निसर्गाकडून खूप चांगल्या गोष्टी आपल्याला सदैव शिकायला मिळतात. जसे पाणी, झाडे, वेली, पाने, फुले, पशु, पक्षी, समुद्र, नदी, त्याचबरोबर पुस्तके या शिवाय आपले नातलग, मित्र, मैत्रिणी हे सुद्धा आपले गुरुच असतात. जे जे लोक आपल्याला जगण्यासाठी नेहमी चांगले संस्कार देतात ते आपले गुरुच आहेत. गुरुला वयाचे, जातीचे बंधन नसते. आत्ताचा काळ बदललेला आहे. शिक्षण पद्धती बदललेली आहे. गुरु आणि शिष्य यांचे नाते मात्र बदललेले नाही. ते आजही पवित्र मानले जाते. आजपर्यंत जगात ज्या थोर व्यक्ती होऊन गेल्या त्यांच्यावर त्यांच्या गुरूंचाच अमिट प्रभाव होता. आपल्या गुरूंचाही आपल्यावर खूप प्रभाव असतो.